नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. युवती सेनेच्या अकोला जिल्हाध्यक्ष पदावर ॲडव्होकेट खुशी प्रशांत भटकर यांची फेरनियुक्ती. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या युवती सेना या युवा शाखेच्या अकोला जिल्हाध्यक्ष पदावर ॲडव्होकेट खुशी प्रशांत भटकर यांची फेरनियुक्ती करण्यात आली. वर्षभरापूर्वी ॲडव्होकेट भटकर यांची युवती सेनेच्या जिल्हाध्यक्षपदी स्थानिक स्तरावर नियुक्ती झाल्यावर त्यांनी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दौरे करीत हजारो तरुणांना सेनेशी जोडण्याचे काम करून विदर्भात सर्वाधिक सदस्य नोंदणी केली होती. मंगळवारी मुंबईत युवा सेना वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या या कार्याची दखल घेत फेरनियुक्ती केली आहे. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, मुख्य सचिव राहुल लोंढे आणि राज्य सचिव किरण साळी, विठ्ठल पाटील सरप यांच्या उपस्थितीत तिला नियुक्तीपत्र देण्यात आले. युवा सेनेच्या अकोला, यवतमाळ अशा काही जिल्हा शाखा निष्क्रिय असल्याचा ठपका ठेवत बरखास्त करण्यात आल्या असताना खुशी भटकर यांच्या या नियुक्तीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्या आपल्या नियुक्तीचे श्रेय संपर्क नेते माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार विप्लव बाजोरिया, जिल्हा प्रमुख नारायणराव गव्हाणकर, जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख उषा विरक यांना देतात. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.